आता जे मतदान केंद्र सोसायटीमध्ये ठेवलेलं आहे आपल्या यावर्षीपासनं, तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं?
कस्तुरबा सोसायटीमध्ये मतदान ठेवलेलं एक आनंदाची गोष्ट आहे आणि दुसरी गोष्ट, ज्येष्ठ नागरिकांसाठी हे जवळच झालेलं आहे.
आणि
म्हणजे कस्तुरबा सोसायटी वसाहतीमध्ये जे राहणारे सभासद आहेत किंवा इतर आजूबाजूचे जे नागरिक आहेत त्यांना ते जवळचं झालेलं आहे आणि सुविधा चांगली मिळाली, हे एक फायदा झाला.
जवळपास जवळ असल्यामुळं लोक बाहेर पडतील, मतदान करतील आणि सगळ्यात म्हणजे की कुठेही त्यांना शोधाशोध लागणार नाही करायला, कारण एकाच आपल्याच कॉलनीचं कुठं आहे हे माहिती आहे.
पण मला असं विचारायचं आहे की मी डॉक्टर तुषार निकाळजे, मला असं विचारायचं आहे की वयोवृद्ध म्हणा किंवा वृद्ध असतील किंवा दिव्यांग असतील तर त्यांना हे सोयीस्कर असेल का, असं तुमचं काय मत आहे?
हो, नाही, एक तर सोयीस्कर आहेच, पण अशाच प्रकारे दुसऱ्या सोसायट्यांमध्ये सुद्धा झालं तर ते अधिक सोयीस्कर होईल, हे त्यामागचा उद्देश आहे.
आहे आहे. एक
Okay, thank you.
नमस्कार, मी अजय मुकुंद देसाई. मी सिद्धेश्वर नगर, विश्रांतवाडी, पुणे इथला रहिवासी आहे. डॉक्टर तुषार निकम हे माझ्या सोसायटीमधले रहिवासी आहेत. त्यांनी निवडणूक आयोगाला जे शिफारस केली होती की निवडणूक वोटिंग म्हणजे मतदान केंद्र हे सोसायट्यांमध्ये चालू करावं, जेणेकरून मतदानाचा टक्का वाढेल. याच्यामुळे एक फायदा झाला की वयोवृद्ध लोक, जे आजारी असतात, दिव्यांग लोक, अशांना मतदान केंद्रापर्यंत जाता येत नाही, तरी त्यांना ह्या गोष्टीचा फायदा व्हावा म्हणून हे जे त्यांनी तुषार निकाळजेंनी जे शिफारस केली होती आणि निवडणूक अधिकार आयोगाने ती अंमलात आणली, याबद्दल निवडणूक आयोगाचे मी खूप खूप आभार मानतो.
निकाल.
जय हिंद, जय महाराष्ट्र.